गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. क्रियायोग हा शब्द क्रिया आणि योग या दोन शब्दांपासून बनलेला आहे. आणि आपण जे काही आता केलं त्याला म्हणतात ब्रह्मज्ञानाने युक्त केलेली ब्रह्मक्रिया. ब्रह्मक्रिया, ब्रह्म म्हणजे महान आणि क्रिया म्हणजे कृती. आपण ही महान कृती कशासाठी केली पाहिजे? ब्रह्मक्रिया कशासाठी केली पाहिजे? तर भौतिक जीवनात मला समृद्धी हवी आहे. दुःख, दारिद्र्य, निराशा, व्याधी नकोय. मला काय हवं आहे? समृद्धी. भौतिक जीवनात, मानसिक जीवनात, मानसिक जीवनात मला शांतता हवी आहे आणि आध्यात्मिक जीवनात मला परम आनंद, सच्चित आनंद, अखंड आनंद हवा आहे. आणि या तीनही गोष्टी प्राप्त करून घेण्याची साधना म्हणजेच ब्रह्मज्ञानाने युक्त केलेली ही ब्रह्मक्रिया. कोणी दिली? श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेमध्ये समजावून सांगितला क्रिया योग. आपण क्रिया करतो पण आपल्या क्रिया वियोगात असतात. कुणाशी वियोग? त्याच्याशी वियोग. तो कोण? तो परमपिता परमेश्वर. आणि योग या शब्दाचा खरा अर्थ म्हणजे जुडना, जोडलं जाणं, आत्म्याचं परमात्म्याशी जोडणं, जीवाचं शिवाशी जोडणं. जुडना म्हणजे योग. हा योग फॉरेनला गेला आणि तिकडून योगा होणार. आपण म्हणतो मी सकाळी सकाळी योगाला जातो. अरे आपला योग आहे हा. आपण करायचं विसरलो, तिकडे गेला योगा. आणि मग आंतरराष्ट्रीय योग दिवस नाही म्हणत, आंतरराष्ट्रीय योगा दिन. का योगा म्हटल्याने तुम्हाला खूप मॉडर्न वाटतं का? खरा शब्द आहे योग. योग म्हणजे जोडलं जाणं. आणि तुम्ही जी ही कृती करतात, जी ही क्रिया करतात, ती ज्यावेळेस भगवंताशी जोडली जाते तेव्हा त्याला म्हणतात क्रिया योग.
पतंजली, महर्षी पतंजलींनी त्याला अतिशय सिस्टमॅटिकली एका ग्रंथात वर्णन करून ठेवलं आणि त्या ग्रंथाचं नाव आहे अष्टांग योग. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हे अष्टांग योगाचे 8 अंग त्या महर्षी पतंजली ऋषींच्या ग्रंथामध्ये अतिशय सविस्तर वर्णित केलेले आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे, आपलं हे शास्त्र आपल्यालाच वाचायला वेळ नाही, किंबहुना आपण त्याचं महत्व विसरून गेलेलो आहोत. आणि अष्टांग योगाचं महत्व पुन्हा प्रतिपादित करण्याचाच उद्देश म्हणजे मदत फाउंडेशन चाकण. महर्षी पतंजली ऋषींनी हे ज्ञान श्रीकृष्णाने जे अर्जुनाला दिलं होतं ते अष्टांग योग नावाच्या ग्रंथात प्रतिपादित केलं आणि त्याचंच मॉडिफिकेशन 18व्या शतकात महाअवतार बाबाजींनी लाहिरी महासायांना दिलं. हे श्रीकृष्ण, हे लाहिरी महासाय, हे महाअवतार बाबाजी आणि हे युक्तेश्वर गिरी. मुख्य ज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलं, पण 18व्या शतकात लाहिरी महासाय, राणीखेत जवळ महाअवतार बाबाजींची गुफा आहे, त्या ठिकाणी महाअवतार बाबाजींनी लाहिरी महासायांना हे ज्ञान दिलं आणि लाहिरी महासायांनी हेच ज्ञान युक्तेश्वर गिरींना दिलं. युक्तेश्वर गिरींचा शिष्य म्हणजे योगानंद, प्रेम अवतार योगानंद. आणि योगानंदांनी ज्ञानदा सत्संग सोसायटीची स्थापना केली अमेरिकेत लॉस एंजलिसमध्ये, अमेरिकेत लॉस एंजलिसमध्ये. आणि त्यांनी या क्रियायोगाचा प्रचार आणि प्रसार केला. कशासाठी? जेणेकरून या विश्वाचं कल्याण व्हावे. जो जे जे वांछील तो ते ते लाभो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, खळांची व्यंकटी सांडो. ज्ञानोबा माऊलींनी जे 11व्या शतकात सांगितलं, पुन्हा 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 तेच सांगायची गरज पडते, कारण मनुष्य हे आपलंच ज्ञान विसरून जातो. मी कोण आहे, मी कशासाठी इथं आहे आणि मी इथून कुठे जाणार आहे हे विसरून जातो मनुष्य. का? भय, आहार, मैथून आणि निद्रा.
भय, आहार, मैथून आणि निद्रा याच्यातच लिप्त असल्यामुळे मी कोण आहे, मी कोठून आलेलो आहे, मी कशा करता आलेलो आहे आणि मी इथून कुठे जाणार आहे हेच आपण विसरून बसतो. मुख्य ब्रह्मज्ञान, मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. I am not this body, I am not this mind also, I am the soul. Shivoham, Shivoham, I am Shiva. तो मीच आहे. प्रभात झाली स्वरूपनाथा यावो मम अंतरी, सोहम घोषची घुमत राहावा मानस गाभरी. माझे माझे लोप पावू दे, तुझे तुझे उगवू दे. कोण असे मी तो मी तो मी सहजपणे कळू दे. साधू संतांनी या झोपलेल्या समाजाला नित्य जागवण्याचा, नित्य चेतवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हाच प्रयत्न मदत फाउंडेशन चाकण जागृती अभियानाच्या माध्यमातून या झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करत आहे. जागृत करणं म्हणजे काय? मी कोण आहे हे समजून घेणं. हे शरीर म्हणजे मी नाही, हे शरीर म्हणजे मी नाही. या डोळ्यांनी मी पाहतोय, हा हात माझा आहे, हा पाय माझा आहे, माझ्या कानांनी मी ऐकत आहे, पण हा मी कोण आहे? हा मी कोण आहे? जेव्हा हा मी कधी हार्ट अटॅकने निघून जातो, कधी ऍक्सिडेंटने निघून जातो, कधी कधी शुगर कमी होऊन निघून जातो, तर कधी शुगर वाढून निघून जातो. कुणाचा बीपी कमी होऊन जातो तर कोणाचा बीपी वाढून जातो, कोणाला पॅरालिसिसचा अटॅक येतो तर कोणाची किडनी खराब होऊन जाते, कोणी दारू पिऊन पिऊन लिव्हर खराब करून घेतो, तर कोणी कोणाचा खून करून टाकतो. कारण काहीही असेल, पण कोणतं तत्व आहे जे या शरीरातून निघून गेलं की या शरीराला आपण बॉडी म्हणतो. एकदा का बाहेर गेलेला श्वास पुन्हा आत गेला नाही की आपण म्हणतो तो गेला.
तो गेला, उचला ती बॉडी, चला करा तिचा अंत्यविधी, करा तिचा अंत्यसंस्कार, बॉडी उचला, तो तर गेला. तो आला कुठून होता? तो आला कशा करता होता? गेला कुठे? याचा सामान्य मनुष्य कधी शोधच घेत नाही. आणि तो शोध घेण्यासाठी या समाजाला प्रवृत्त करणं हाच उद्देश आहे मदत फाउंडेशन चाकणच्या जागृती अभियानाचा. This is pure science. This is pure science and this is the science of transformation. Transformation from brute to man, man to good man and good man to God. जनावरापासून मनुष्य, मनुष्यातून चांगला मनुष्य आणि चांगल्या मनुष्यातच देवत्व प्रकट करण्याचं हे शास्त्र आहे. आणि शास्त्र में जो बात है वो करने के हाथ है. केलं नाही तर काहीच मिळणार नाही. आणि म्हणून मदत फाउंडेशन चाकण सर्वांना सर्वांना मोटिवेट करतं ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करण्यासाठी. दररोज सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी 12 श्वास विश्वशांतीसाठी सद्ग्रंथांचं वाचन म्हणजेच साधना, सेवा आणि सत्संग. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. कोणतीही गोष्ट सोडायची गरज नाही, कोणतीही गोष्ट सोडायची गरज नाही. जो छूटना है वो छूट जाएगा, जो गलना है वो गल जाएगा. भाई आखिर तुम चाहते क्या हो? महर्षी पतंजली क्रियायोग रत्नवहीमध्ये लिहून ठेवा, मला काय हवं आहे. भौतिक जीवनात मला समृद्धी हवी आहे, मानसिक जीवनात मला शांतता हवी आहे आणि आध्यात्मिक जीवनात मला परम आनंदाची प्राप्ती व्हावी. यासाठी साधना, सेवा, सत्संगाला पर्याय नाही. साधू संतांनी झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. उठा, जागृत व्हा, स्वतःला जाणून घ्या आणि स्वतःला जाणून घेण्या इतकं महान कार्य जगात दुसरं कोणतंच नाही. The only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. पण आपण काय करतो? संस्कृती वनी फिरत राहिलो, संस्कृती वनी फिरत राहिलो, संकटातून फार पोळलो, तारियातुनी तुची ईश्वरा, तारियातुनी तुची ईश्वरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी. वार्धकी तनु होई जर्जरा, वार्धकी तनु होई जर्जरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. अंती एकला तुची ईश्वरा, अंती एकला तुची ईश्वरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. पूर्वी मागणे तुची ईश्वरा, पूर्वी मागणे तुची ईश्वरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा, धाव पावरे हे महेश्वरा. असं आपलं जीवन बालपणात खेळण्यात रमलो, यौवनात तरुणपणात तर उत्साह आणि शक्तीचा एवढा उन्माद चढतो की भगवंत कोण आहे की नाही याच्यावरच आपण संशय घेतो.
आणि जेव्हा वार्धकी तनु होई जर्जरा, तेव्हा सुद्धा काही काहींना कळत नाही की मी कोण आहे, मी कोण आहे हे समजून घेणं आणि अवघाची संसार करीन सुखाचा, स्वतःचा संसार सुखाचा करून इतरांच्या संसारात सुख, समृद्धी आणि परम आनंदाचं बीजारोपण करणं म्हणजेच ब्रह्मज्ञानाने युक्त केलेली ही ब्रह्मक्रिया. महर्षी पातंजली ऋषींनी ग्रंथात वर्णित केली. महाअवतार बाबाजींनी लाहिरी महाशयांना सांगितले, लाहिरी महाशयांनी युक्तेश्वर गिरींना सांगितले, युक्तेश्वर गिरींनी योगानंदांना सांगितलं. हा महाअवतार बाबाजींचा क्रियायोग आणि पतंजली ऋषींचा क्रियायोग दोघं वेगवेगळे जरी वाटत असले तरी शेवटी क्रिया योग, भगवंताच्या प्राप्तीसाठी तुम्ही जी ही क्रिया करता तो क्रियायोगच होतो. आणि हा क्रियायोग तुमच्या सर्वांच्या आयुष्यात येऊन तुम्ही मनुष्य जीवनाचं साफल्य, मनुष्य जीवनाचं पूर्णत्व म्हणजे स्वतःला जाणून घेणं. तुम्ही ऍटलिस्ट स्वतःला जाणून घेण्यासाठी प्रवृत्त व्हावं या शुभेच्छेसह आजच्या हा सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो.